नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. व्हिडिओ फारच लेट झाला, बट महत्त्वाची अपडेट होती. तर ज्यांनी ज्यांनी KDMCमध्ये अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी ही अपडेट आहे की मगाशी आन्सर की वगैरे सर्वांना मिळालेली होती आणि मार्क्स वगैरे तुम्ही कॅल्क्युलेट केले असतील. आता त्याच्यामध्ये परत नॉर्मलायझेशननंतर बऱ्याच जणांना असं डाऊट होतं की मार्क्स वगैरे वाढतात का कमी होतात. तर नॉर्मलायझेशननंतर तुमचे मार्क्स वगैरे बऱ्याच जणांचे, काही जणांचे वाढलेले आहेत, काही जणांचे कमी झालेले आहेत. सो ॲज it is आता ते फायनल जे मार्क्स आहेत, स्कोर लिस्ट म्हणू शकता, तर ती या ठिकाणी प्रकाशित करण्यात आलेली आहे. 117 पानांची PDF आहे. तर यामध्ये तुमचं नाव वगैरे तुम्ही सर्च करून घ्या आणि ही जी PDF आहे ती आपल्या टेलिग्रामला उपलब्ध करून दिलेली आहे. खाली माझी लिंक वगैरे आहे टेलिग्रामची, त्या ठिकाणी जॉईन करून घ्या. आणि सर्वांना माहिती असेल की ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्यांनी ज्यांनी GNM ANM बेसिसवर अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी ऑलरेडी नोट्स वगैरे आहेत. सो खाली माझा क्रमांक आहे, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून नोट्सची फी, त्यानंतर प्राईज वगैरे ते सगळी माहिती मिळून घ्या आणि आजपासून तयारीला लागा. आणि काही डाऊट असतील अवश्य मला कळून द्या. हो, याच्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांचे विद्यार्थिनींचे मार्क्स वगैरे दिलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी ज्यांची ज्यांची आन्सर कीमध्ये काही करेक्शन असेल तर ते सगळ्यांचं आलेलं आहे, व्यवस्थित पाहून घ्या. आणि फक्त एवढंच की याच्यामध्ये सरळ जी लिस्ट आहे मेरिटप्रमाणे लावलेली आहे. आता यानंतर परत फायनल मेरिट लिस्ट येईल, ज्याच्यामध्ये वेटिंग लिस्टची सुद्धा नावं असतील आणि जे सिलेक्टेड कॅन्डिडेट आहेत त्यांचीसुद्धा असतील. सो वेट करा, तीसुद्धा जी लिस्ट आहे ते पुढं तुम्हाला एक 7 ते 10 दिवसामध्ये तीसुद्धा मिळून जाईल. जे काही जागानुसार जे आरक्षित आहे ते सगळं तुम्हाला मिळून जाईल. सो काळजी करू नका, जे व्यवस्थित आहे ते पाहून घ्या. आता काही डाऊट असतील नक्की कमेंट करून द्या, मी परत त्यावर रिसर्च करून तुम्हाला माहिती प्रोव्हाइड करून देईन. धन्यवाद.